धरणगुत्तीच्या अमोल कोळी यांचं कायदा परीक्षेत विशेष सुयश. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती गावचे सुपुत्र अमोल सुभाष कोळी यांनी भारती विद्यापीठ न्यू लॉ कॉलेज सांगली येथून B L L B special ही पदवी विशेष प्रावीण्यासह संपादन केली आहे. त्यांच्या या शैक्षणिक यशामुळे गावामध्ये आनंदाचं वातावरण असून त्यांचं सर्वत्र कौतुक होतोय. अमोल कोळी यांना त्यांच्या यशामध्ये वडील श्री सुभाष दादू कोळी तसेच भारती विद्यापीठातील सर्व प्राध्यापकांचं मोलाचं सहकार्य लाभलं. त्यांच्या मेहनतीनं आणि अभ्यासवृत्तीनं त्यांनी ही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. अमोल यांच्या या यशाबद्दल दत्त सहकारी साखर कारखान्याचे संचालक व ग्रामपंचायत सदस्य शेखर कलगोंडा पाटील, ग्रामपंचायत कामगार तसेच गावातील नागरिकांच्या वतीनं विशेष सत्कार करण्यात आला. त्यांच्या पुढील शैक्षणिक आणि व्यावसायिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. धरणगुत्ती गावाच्या नावलौकिकात भर घालणाऱ्या अमोल कोळी यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी संपूर्ण गावानं त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. ग्रामपंचायत कामगार तसेच गावातील नागरिकांच्या वतीनं विशेष सत्कार करण्यात आला.